हाय हॅलो फ्रेंड्स, तर आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता बघा मी दहा वाजता ब्लॉग शूट करते. तर बघू शकताय आमच्या घरात पूर्ण पूर्ण बघा
मा पप्पा सांग फोन करून. मा इकडे बघ.
बघा पूर्ण पाणी आमच्या घरात झालंय, बघू शकताय. हो का,
आणि ही बघ मम्मी.
कधीच पाऊस येत नाही बस का बरं का, इतके दिवस आम्ही पाण्याची वाट बघतोय पावसाची.
अगं हीच शूटिंग घे की, ती गोड शूटिंग घे.
बघू शकताय बघा आमच्या घरात सगळा पाऊस पाणी झालंय, थोडीशी मज्जा वाटायला लागली.
रोड मध्ये.
आम्हाला तर टेन्शन आलंय कसं काय करायचं.
मा माझ्या मध्ये असं जातंय. मध्ये बघ की.
हा नदीसारखं झालंय बघा आमच्या घरात. आज किती दिवसात पूर्ण उन्हाळा गेला तर आमच्यात पाऊस हो का, दारात बघू शकताय पाऊस हो का, धो कसं पाणी चाललंय. दिदे राहू दे, दिदे राहू दे. पूर्ण बघा घरात असं काय झालंय सांगू का, हे बघा तिथनं तिथनं पाणी पडतंय हो का, आतनं बाहेर येतंय का बाहेरनं आत, नक्की बाहेरनं आत पाणी जातंय का आतनं बाहेर येतंय काय कळणं झालंय हो का.
कुठे? इकडे येऊन बघ की तिकडे.
काय करायचं मला काय सुचनच झालंय बरं का.
आलं का पाणी?
कोणाचं आ
డాబా పైన హోల్ ఉంది కదా, ఆ హోల్ ఇట్లా అంటే అది సరిపోద్ది, ఏం వెళ్ళిపోతాయి.
అంటే మీ ఇంట్లో బాగా వాటర్ కదా.
पाणी
అక్క లోపల బయట నుంచి కింద ఉంది కదా, బయట నుంచి లోపల వస్తుంది.
ఆ, బయట నుంచా? లేదు, పైన హోల్ ఉంది కదా, పైన ఇల్లు అయింది.
तर आता मला वर जावं लागणार आहे, कारण वर होल आहे ना, ती पाणी तिथं कचरा अडकतंय ना, ते आता करायला लागणार आहे. तर चला आता मला पावसा पाण्यात आता वर जायला लागणार आहे. आणि वर छत मोबाईल भिजेल वर, आता मला वर जाऊन छतावर कडेला खोल असते ना पाणी जायचं, ती ती आता मला.
मोबाईल घेऊन गेली तर भिजल मोबाईल कशाला मोबाईल कशाला धुत्या?
तर आता चला मी वर जाते आणि आता पूर्ण मला भिजावं लागणार आहे, कारण सगळं पाणी जाते. बघू काय पाणी कमी झालं तर झालं. चालली ती बघा स्कूलला, तयारी वगैरे झाली, नाश्ता वगैरे झाला.
पप्पा सचिन राम
रात्री पावसाने बघा झाडे वगैरे कसे झाले.
सचिन राम चंद्र जाधव राम.
ए पोरे काय म्हणते?
मा त्याच्यावर राम पण लिहिलं. सचिन रामचंद्र जाधव. राम पण येते.
होय राम पण येतंय. त्या आयडेंटिटी कार्डवर त्याच्या लिहिले ना सचिन राम, म्हणून म्हणते सचिन राम पण येतंय. असं तिचा कालवा चाललाय. आणि नाश्ता वगैरे झाला, आता चाललंय. आज लेट झालाय तरी मुलींना, कारण रात्री झोपल्या नाही त्या, पाऊस इतका उशीर चालू होता म्हणून.
जाणार आहे का शॉप मध्ये? अगं लेट किती झालंय? नाईन वाज फोर मिनिट झाले ती. धनू
बंद कर की, ती बंद कर की, पत्ती बंद कर की, कान पडत खायला काही.
गेट बंद कर. पप्पाचा काव खाते आता बघा. तिला काम म्हणलं का नको असतं बघा. छोट आत बसते बाहेर जात्या. पप्पा कावलं तिचा, पप्पाचा काव काढला तिचा. बाय अनु बाय. गेली बाय बाय. या चहा प्यायला थंड झालंय बघा.
भांडी वगैरे बघा थोडी पडली ती. अजून फक्त चहा पाणी झाला आहे, अजून काहीच केलं नाही तरी सुद्धा बघा एवढी झाली ती. बाहेर बघू शकताय सकाळचं वातावरण खूप छान झालेलं आहे. माझी आंघोळ वगैरे झाली आहे, पण मी रेडी वगैरे अजून झाले नाही. तर तुमचा चहा नाश्ता वगैरे झाला का? माझा तर झाला. आणि आता आत्याने वगैरे चहा करून ठेवला, मुलींना पण घालवलं. तर चला मी आवरून घेते, भांडी वगैरे घासून घेते. वगैरे घासून झाले आता. आता चला आपल्याला कपडे धुवायचे आहेत. तर बघू शकता इकडं कपड्यांचा राडा. ही मुलींना चहा पुरी वगैरे दिलेली, अजून डबा वगैरे ठेवायचा आहे. बघू शकता इकडं कपड्यांचा राडा आहे, कारण रात्री जे वापरत नाही ते कपडे काढून ठेवलेले होते मी. जे आपल्याला वापरायचे नाहीत ते कपडे काढून ठेवलेले, कारण आपल्या कपाटात काय होतं विषय, आपला कप्पा थोडासा रिकामा केलेला आहे. कारण काय होतंय, पूर्ण अशी वर ठे लावली का खाली कपडे पडतायत, म्हणून मग आत्या म्हणल्या जे वापरत नाहीस कपडे ते काढून साईडला ठेव. आणि तयार वगैरे अजून झालेली नाही, कारण आता मला बघूया आता मी कपडे धुते का आत्या धुते त्या, नाहीतर मी म्हणते मीच धुवावी ती, कारण आत्या आता दोन तीन दिवसच राहिले त्या, आता दोन तीन दिवसच राहणार आहे त्या. तर म्हणते राहावा राहावा, पण आता तिकडं पण काय होतंय, माझे म्हणजे भाऊजी आणि भैया म्हणजे माझे दीर आहेत ना, त्यांचे जेवणाचे हाल वगैरे होत आहेत, म्हणून आत्ती काही तर अजून थांबणार नाही त्या बरं का. तर बघू आता नंतर कधी येतील कधी नाही काय माहीत नाही. म्हणतो ते अजून थोड्या दिवस आत्ती राहावा, दोन तीन महिनं, पण काय त्या काय राहायला अजून काय तयार नाही त्या. बघू म्हणते त्या नंतर वेळ कधी येईल तेव्हा येईल मग म्हणते त्या, मग बघू. आणि इथं बघा माझ्या इथं काय झालंय, आतल्या आतल्या आतल्यात सर्दी झाल्या आणि वरून काय दिसत नाही बरं का, पण सर्दी ताप आतनं मला वाटतंय ते उष्णता बाहेर पडले का काय कोणास ठाऊक, त्यामुळे असे फोड वगैरे आलेला आणि तो फुटलाय, त्यामुळे असे डाग दिसतोय म्हणू शकता. मी माझे बघा एक दोन एक दोन केस पण पिकायला लागलाय. झालं आपलं आता बघता बघता तिसकडं आपण चाललो. कसं आयुष्यात पटापट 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 दिवस जात अजिबात समजत नाही.
रात्री आमच्या इकडे तुम्हाला सांगायचंच राहिलं, आम रात्री आमच्या इकडे इतका भयानक पाऊस आला, अरे बापरे, सगळ्या पूर्ण घरात पाणी वगैरे साठलं आणि कपडे वगैरे भिजले असती. पण तेवढ्यात मी अगोदर काय केलेलं, काढून खालीच ठेवलेली गडी घालून, नंतर मी खुर्ची वगैरे ठेवली आणि आत म्हणलं निम्म्या अर्धे कपडे बी बोलले ना, ते कपडे निम्म्या अर्धे घडी घालून ठेवले, निम्मे अर्धे अजून इथंच पडलेले आहे ती बघू शकताय. आणि तोपर्यंत अनुचा काला उठला, मम्मी पाणी आले पाणी आले पाणी आले. मी काही इग्नोरच केलं बरं का, कारण मी म्हणले मजाक मस्ती करते वाटतं, बाहेर आला असेल. बघते तर रे बापरे, पूर्ण घरात पाणी आणि काय मशनी वगैरे भिजल्या खाली. आता काय होते तांबरते ते काय काय माहिती, कारण मी त्यासनी जपत असते बरं का. पण काय झाले, हुंबरा आहे ना तो त्याच्या खाली <clears throat> रिकामा झालाय, म्हणजे वाळवी म्हणतात ना त्याला, वाळवीने पूर्ण खाल्लेला आहे. त्यामुळं वरचा वरचं आपल्या माळावरचं पाणी पूर्ण शिड्यावरून खाली धो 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 पडत होतं आणि बाहेर पण तेवढंच पाणी, आत पण तेवढंच पाणी असं झालेलं की मी म्हणलं आता बेडरूममध्ये पण शिरतंय काय. पण काय केलं, तिथं खाली होल होतं एक छोटंसं, मग ते मी डोचून डोचून काढलं आणि मग त्यातनं थोडं थोडं थोडंसं पाणी पे पाणी जायला लागलं. आणि नंतर मग तरी किती दहा सव्वा दहा नंतर आम्ही आलं, साडे दहा वाजले बघा जेवायला. असं पण लेटच होतो, पण पूर्ण ते पाणी बाहेर जाऊन दिलं, नंतर पुसून काढलं. इतका राडा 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 झालेला, भास बोलायलाच नको. नंतर पुसून वगैरे काढलं, वाळवलं आणि मग नंतर जेवायला वगैरे बसलो. आणि छान पण वाटत होतं पाऊस येतोय म्हणून, कारण इतके म्हणजे पहिलाच आमच्या इकडं पाऊस झाला या ह्या वर्षीचा इतका मोठा म्हणजे. आणि गावाकडं रोज पडतोय, पण इकडं काय पावसाचे काय पत्त्याच नव्हता बरं का. आणि छान वाटलं, म्हणजे दोन तीन दिवस झाला असंच वातावरण होतं आमच्या इकडं, आबाळ येत होतं, ऊन काय पडलेलं नाही. पण आणि त्यात कपडे सुकले नव्हते दोन तीन दिवस आबाळ असल्यामुळं, त्यासाठी मग थोडाच म्हणजे सात वाजताच कपडे आत घेतलेली. तरी विचार चालला होता घेऊया का नको घेऊया का नको, कारण थोडीशी आंबट ओली होती घरात घेतली तरी मग ठेवणार कुठं ओली कपडे. तरी पण रश्शे वगैरे बांधलेले त्या बघा इथं तिथं, काय करणार, पावसाळ्याची हीच बॉम्ब असते बरं का. आणि वर वरती गेलेली, पण मला काय ते म्हणजे वरचं पाणी जे खाली येतं ना त्यात काय तर अडकलेलं कचरा वगैरे, पण नक्की मला ते होलच कुठं आहे मला नक्की माहीत नाही. मी तरी पण गेली बरं का रात्रीच्या अंधारची, आणि तरी पण अंदाज पंचेच नुसती पायानं हलून वगैरे आली. तर खालची आंटी म्हणली अगं राहू दे, अंधारचं जाऊ नकोस, सकाळचं जाऊन बघ तू होल वगैरे कुठं आहे पाणी जाण्याचं. आणि मग तरी पण म्हणलं आता पाऊस उघडतोय का काय काय माहिती आता. तरी पण रात्रभर पाऊस चालूच होता बरं का, सकाळी उघडलाय. आणि तुमच्या इकडे पाऊस पडला का नाही? आमच्या इकडे तर खूप छान पाऊस झालेला आहे आणि आमची गंमत पण तेवढीच झालेली आहे. तर चला बाय बाय.